क्षण करून साहेब निघून गेले दंगली मध्ये गरीब हाक नाक मेले कार्यकर्ते दंगलीच्या केशी मध्ये साहेब गाड झोपले ते साहेबांचा मुलगा म्हणजे दादा आणि भाऊ तुला तुझे मित्र म्हणतात जारे भाड खाऊ साहेबांच्या पोराकडे पैसा आमाप तुला फक्त कॉटर आणि फुल लॉलीपॉप पोलिसांनी आणला तुझ्या तोंडाला फेस साहेबांच्या पोरावर एक केस। पोरा नाही केस त्यांच्या पोरावर नाही कुठलाच कलम तुला मोठी खास हे गे सपट मलम मेल तर मरुद्या आपलं काय जाते बसून साहेब श्रद्धांजली वाहते कळली नाही तुला नेत्यांची चाल साहेबांची पोहरांचे हाल रात्रंदिवस तुला भाषेचा गम साहेबांची पोरं मात्र इंग्लिश मीडियम आयुष्य गेलं तुझं बॅनर लावून साहेबांची पोरं आली लंडन जाऊन साहेबांच्या पोराचे मोठे मोठे धंदे तुला नाही काम तुझे तंबाखूचे वांदे नाक्यावर बसून करतो साहेबांची लाल बायको करते पोहरांचे हाल फॉर्च्युनर रांगा आहेत साहेबांसाठी हायवेचे खड्डे फक्त तुझ्यासाठी साहेबांचा बड्डे तू करतोय जोरात पण आला नाही तुझ्या खायाला भात साहेबांनी कमावली इज्जत बरीच कुत्र्याचा मान तुला घरच्या घरीच अरे तुझी दोन किंमतच चाय पाचशेची मोठ आणि दारूचा सा गोट चांगल्यांना घोडा लावून चोरांना वट काम असेल तेव्हा तुझ्या खांद्यावर हात निवडणूक संपली की ढुंगावर लाग गावातील वातावरण खराब करून तेरातील सेफ आपण जाऊ मरू साहेबांच्या मागे आहे मोठी पावर केशी मध्ये जाईल तुझं घर आणि वावर विसरला का भावा आपल्या मैत्रीची कहाणी दिवाळीच्या चकड्या आणि ईद बिर्याणी एकत्रच क्रिकेट आणि एकत्रच जीव आता आपण झालो का रे हिंदू मुस्लिम तुमच्या हाती दिले त्यांनी गीता कुरान साहेबांचे संबंध सगळ्यांशी छान एक सांगतो भावा तुला राग नको वाटू थोड्याशा पैशासाठी तलवे नको साठू अरे भावा जरा तू विचार कर थोडा स्वतःहून लावून घेतो आयुष्याला घोडा साहेबांची दारू तुला किती दिवस पुरा तू मेल्यावर तुझी पोरं काय करणार कामधंदा कर आणि इज्जत कमाव स्वतःची ओळख तू स्वतः बघ बात झाली त्यांची आता चमचागिरी बरबाद झाली त्यांच्या मागे कितीतरी एवढ्या वर्षात तुझ्या काय हाती आले राजकारण भावा आता घाणेड झाले छोटा मोठा काम कर मजेत खा सगळ्यांशी दोस्ती ठेव हसत रा पोरांना शिकव बाबा साहेबानो आणि तेच तुला बघतील तुझ्या म्हातारपणे चुकलं असेल माझं काही माफ करा एकत्र रहा, करा जाऊ फक्त रॅप समजून लक्षात ठेवा एक संदेश म्हणून जात पात विसरा सगळे मिळून करू काम महाराष्ट्राला बनवू आपल्या सुजलाम सुफलाम सुजलाम सुफलाम सुजलाम सुफलाम सुजलाम सुफलाम, सुझलाम सुफलाम।